नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. तर स्वामी प्रकट दिनानिमित्त मी एक छोटीशी पूजा घरामध्ये केली होती. तर पहिल्यांदाच मी अशी वेगळी मांडणी स्वामींची केलेली आहे. तर प्रकट दिनानिमित्त मी कशी पूजा केली आणि काय काय सेवा त्या दिवशी केली, तर ह्यावरच आजचा व्हिडिओ आहे. तर सर्वात आधी सकाळी मी जेव्हा उठले तेव्हा दिव्यामध्ये खूप छान फूल तयार झालं होतं. तर त्याची जी आकृती होती, जे तयार झालेलं फूल होतं, तर ते व्यवस्थित दिसत नव्हतं. त्यामुळे मी पूर्ण असा कॅमेरा फिरवून बघत होते. दिवा उचलून फिरवून बघणे, मला ते भीती वाटत होती दिवा वगैरे विझला तर. तर कारण की दिवा, अखंड दिवा हा विझला तर मला कसं तर वाटतं, ते एखाद्या वेळ चुकून जरी विझला तर ते मनामध्ये खूप दुःख होतं की अखंड आपण ते तेवत ठेवू शकलो नाही. त्यामुळे जास्त हलवाहलवी त्या त्या दिव्याला करत नाही. तर सर्वात आधी सकाळी मी स्वामींचा अभिषेक घातला. तर खूप छान पद्धतीने मी स्वामींचा अभिषेक घातलेला आहे. तर स्वामींची जी इच्छा आहे, स्वामी सगळं आपल्याकडून करवून घेत असतात. तर खूप छान पद्धतीने मी स्वामींचा अभिषेक घातला असं मला वाटतं. आंबे आले आहेत तर आंब्यांचा अभिषेक मी स्वामींना घातलेला आहे. माझ्याकडे तेव्हा जे काही घरामध्ये होतं तर त्याने मी अभिषेक स्वामींचा घातलेला आहे. दूध, मध, तूप आणि आंब्याचा रस या पद्धतीने मी स्वामींना अभिषेक घातलेला आहे. दही नव्हती त्यामुळे मी दही स्किप केली, म्हणजे दही अभिषेकमध्ये घेतली नाही. तर अशा पद्धतीने स्वामींचा अभिषेक घातलेला आहे. अभिषेक करत असताना मी मोबाईलवर पुरुष सूक्त लावलं होतं. श्री सूक्त आणि पुरुष सूक्त दोन्ही लावून मी स्वामींचा अभिषेक केला. यथेच्छ स्वामींचा अभिषेक केलेला आहे. खूप छान समाधान वाटत होतं, खूप प्रसन्न वाटत होतं स्वामींचा अभिषेक करून. आणि मलाही असं वाटत होतं की स्वामींनाही खूप आनंद होतो आहे, स्वामी पण हसत आहेत गोड, असं मला स्वामींची स्वामींच्या मूर्तींचा अभिषेक करत असताना मला वाटत होतं. माझी खूप इच्छा होती प्रकट दिनानिमित्त हॉलमध्येच एक वेगळी मांडणी करायची, सोफा वगैरे सरकून एक टेबल ठेवून स्वामींची थोडंफार डेकोरेट पाठीमागे करून खूप छान मांडणी करायची असं मी आधीपासूनच ठरवलं होतं. तर घरातील काही अडचणीमुळे मी ही मा वेगळी मांडणी केलेली नाही. तर त्यामुळे छोटीशी तरीसुद्धा माझ्या मनात राहिलं नाही, म्हटलं आपण वेगळी मांडणी करायची मनामध्ये ठरवलं होतं आणि सांगितलं होतं, तर थोडीफार का होईना आपण थोडंसं डेकोरेशन वगैरे करून थोडी वेगळी मांडणी स्वामींची प्रकट दिनानिमित्त करायची. तर दोन तीन वर्षापासून माझ्या मनात होतं की वेगळी मांडणी स्वामींची प्रकट दिनानिमित्त आपण करायची. तर ते थोडंसं मी करण्याचा प्रयत्न केला. आणि हे जे पान आहे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या म्हणजे सांगितलेलं आहे बऱ्याच व्हिडिओमध्ये की खूप ताई मला विचारतात की हे पान कशाचं आहे आणि या पानाची सेवा तुम्ही कशासाठी करता.
तर हे पान मला स्वामींनी दिलेलं आहे. जेव्हा मी पहिल्यांदा स्वामींच्या भेटीसाठी गेले अक्कलकोटमध्ये, तर तेव्हा तिथे एक अनोळखी मुलगा तिथला आला आणि तेवढ्या सगळ्या लोकांमध्ये त्यांनी आम्हालाच बोलवलं आणि विचारलं की तुम्ही स्वामींच्या मूळ पादुकांचं दर्शन करणार आहात का, जिथे स्वामी बसत होते. तर आम्ही हो म्हटलं. तर तिथे तो तिथे आम्हाला झाडापाशी घेऊन गेला आणि मग त्याने आम्हाला तिथे दर्शन करायला सांगितलं, मला मुजरा करायला तिथे सांगितलं. आणि माझ्या मनातलं त्यानं अचानक म्हणजे पटकन असं ओळखलं की मला मुजरा करायचा होता तिथे, पण तिथे करू देत नव्हते, बाहेर जाऊन करा म्हणून सांगत होते. खूप गर्दी होती त्यावेळी. तर त्याने जणू माझ्या मनातलंच ओळखलं, म्हणजे स्वामींच्याच रूपात होता. आणि त्याने सांगितलं की तुम्ही इथे मुजरा कर. मी जेव्हा मुजरा करत होते, स्वामींना नमस्कार करत होते, तेव्हा त्याने एक पान काढलं आणि म्हणजे कुठं होतं ते पान मला माहिती नाही, मी स्वामींना मुजरा करण्यात, नमस्कार करण्यात गुंग होते तेव्हा. तर ते पान त्यांनी माझ्या मिस्टरांच्या हातामध्ये दिलं आणि हे घरी घेऊन जावं म्हणून सांगितलं त्यांनी. तर तेव्हा त्या पानाचं मला काही तेवढं कुतूहल वाटलं नाही, पण जेव्हा हे पान मी घरी घेऊन आले, जेव्हा मी घरात आले, तेव्हा त्या पानाचं मला वैशिष्ट्य वाटलं की एवढ्या सगळ्या लोकांच्यामध्ये त्या मुलग्याने आपल्यालाच कसं बोलवलं आणि आपल्या हातात पान कसा काय दिला आणि तिथे मुजरा करायला कसा काय लावला. तर मला वाटलं की ही सगळी स्वामींची लीला होती. तो स्वामींच्याच रूपात होता, स्वामीच आले होते, स्वतः स्वामींनी सगळं दर्शन करवून घेतलं आणि ते पान स्वामींनी दिलं. तर तेव्हापासून जेव्हा मला ते कळालं आणि त्या दिवशी मी काय केलं, रात्रभर ते पान तसंच हवेमध्ये सोडून दिलं, म्हणजे मंदिरातच ठेवलं त्याला, म्हणजे पिशवीत वगैरे एखाद्या घालून गुंडाळून ठेवलं नाही, मी असंच उघडं त्याला ठेवून दिलं. तर त्यामुळे ते थोडंफार वाळलेलं आहे. जेव्हा आम्हाला दिलं तेव्हा ते थोडंसं पिवळसर पडलं होतं, पण मी एक रात्रभर त्याला उघडंच असंच ठेवलं, त्यामुळे ते पूर्ण सुकून गेलं. तरी पण मी त्याला एका लॅमिनेशन करून एका फोटो फ्रेममध्ये मी त्याला बनवून आणलं आहे आणि रोज त्याची स्वामींच्या बरोबर त्या पानाची पण मी सेवा करते. त्या पानाच्या स्वरूपात स्वामी घरी आले असं मला वाटतं. स्वामी कधी काय चमत्कार घडवून आणतील हे आपल्या कल्पनेच्या पलीकडे आहे. तर ही छोटीशी वेगळी मांडणी मी स्वामींची केलेली आहे. गणपतीच्या डेकोरेशनसाठी जे पडदे वगैरे आपण आणतो तर तेच मी ह्यासाठी वापरलेले आहे आणि ते पण मी सकाळी केलेले आहे. असं नाही की एक दिवस आधी मी ही सगळी मांडणी करून ठेवली, सगळी तयारी करून ठेवली, काहीच नाही. ज्या दिवशी करणार होते त्याच दिवशी मला वाटलं की नाही, आपण करायचीच वेगळी मांडणी स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त. एक दिवस आधी असं वाटलं की नको, राहू दे, आता घरामध्ये तर असं आहे आणि कसं करायचं. तर आणि सकाळी लगेच उत्साह आला की नाही, आपण करायची वेगळी मांडणी. तर खूप ही छोटीशीच मांडणी केली, पण खूप छान आणि समाधान वाटलं.
हे जे काही लाडू वगैरे ठेवलेले आहेत स्वामींना प्रसादरूपी, तर ते बाहेरूनच मी मागवले होते, कारण की घरी हे सगळे करण्यासाठी म्हणजे तेवढं काही माझ्याकडून झालं नाही यावेळी स्वामींची सेवा. ते त्याचं कारण मी तुम्हाला पुन्हा कधीतरी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेन की जी काही म्हणजे स्वामींना मी करणार होते पोळ्यांचा नैवेद्य वगैरे, ते मी घरामध्ये काहीच केलं नाही. तर स्वामींना केशरी भात आवडतो, कांद्याची भजी आवडते, पुरणपोळीचा नैवेद्य स्वामींना आवडतो, पण पुरणपोळी मी घरामध्ये केली नाही. मी केशरी भाताचा नैवेद्य आणि कांद्याची भजी स्वामींना ठेवलेली होती. तर कांद्याची भजी मी करणार होते, तेवढ्यात बघितलं की घरामध्ये तेल संपलेलं आहे. तर मग मी विचार केला की संध्याकाळी कांद्याची भजी बनवूया, कारण की बाराचा टायमिंग टळत होता. तर म्हटलं आता बाराच्या आत आपण नैवेद्य ठेवून देऊया स्वामींच्यासाठी आणि नंतर आपण कांद्याची भजी आणि दुसरी काहीतरी भाजी भाकरी स्वामींना ठेवूया. तर त्यामुळे स्वामींचा आवडीचा केशरी भात मी स्वामींच्यासाठी नैवेद्यासाठी ठेवलेला होता. प्रकट दिनाच्या दुसऱ्या दिवशी मी पारायणाची समाप्ती केली, कारण की पिरियडच्या अडचणीमुळे मी उशिरा बसले होते पारायणाला. तर दुसऱ्या दिवशी मी पारायणाची सांगता केलेली होती, ती पण अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी पारायणाची सांगता केलेली आहे. उद्यापनानिमित्त मी घरामध्ये सवाष्णी वगैरे असं काहीच बसवलं नाही, काहीच केलं नाही. स्वामींनाच मी प्रार्थना केली होती की आजच्या दिवशी घरामध्ये ज्या कुणाला तुम्ही पाठवून द्याल त्याला आपण उद्यापनानिमित्त जेवू घालू. तर माझ्या दिराची मुलगी घरामध्ये आली आणि त्याला मी जेवण दिलं त्या दिवशी, म्हणजे जेवू घातलं तिला. तर अशा प्रकारे पारायणाचं उद्यापन केलं आणि दुसऱ्या दिवशी जाऊन मठामध्ये अन्नछत्र छायेसाठी थोडे पैसे मी दान म्हणून देणार आहे. तर ही छोटीशी पूजा तुम्हाला कशी वाटते प्रकट दिनानिमित्त नक्की कमेंट करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.